सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल करा आणि बेल आयकॉन प्रेस करा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून हकालपट्टी झालेले उपनेते सुधाकर बडगुजर यांना नाशिक पश्चिममधून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून विधानसभा निवडणूक लढवलेले स्थायी समितीचे माजी सभापती गणेश गीते यांना नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपकडून कडाडून विरोध होत आहे अनुक्रमे सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते यांनी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांविरोधात विधानसभा निवडणूक लढवली असून दुर्दैवानं या दोघांनाही पराभव पत्करावा लागलेला आहे विधानसभेची निवडणूक होता सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते हे भारतीय जनता पक्षात येण्यास इच्छुक असून नाशिक मधून आमदार सीमा हिरे यांचा बडगुजर यांना विरोध आहे तर नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून आमदार राहुल ढिकले आणि स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे यांचा कडाडून विरोध होतो आहे नाशिक पश्चिम आणि नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या शिष्टमंडळानं जलसंपदा मंत्री आणि नाशिकचे संकटमोचक गिरीश महाजन यांची भेट घेत दोघांच्याही प्रवेशाला विरोध केलेला आहे स्थानिक पातळीवर होणारा विरोध पाहता संकटमोचन गिरीश महाजन यांनी नाशिकच्या जिल्हाध्यक्षांची जळगावला बैठक बोलावली होती प्रदेश कार्यकारी अध्यक्ष चव्हाण यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीमध्ये सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते यांच्या प्रवेशाला विरोध नसल्याचं सांगण्यात आलं जो कोणी पक्षात येऊन त्यांची चूक सुधारत असेल तर त्यांना पक्षात घ्या असा सुर जळगावच्या बैठकीत निघालेला आहे प्रवेशा संदर्भात कालच जळगावला आमची जिल्हाध्यक्षांची बैठक बोलवली होती कार्यकारी अध्यक्ष आमचे चव्हाण साहेब यांनी काल जळगावला बैठक बोलावली होती त्यांनी सांगितलं आपण जरी पक्षात घेतलं नाही तरी इतर पक्षात ते जाणारच आहे त्यांना आपल्या पक्षात घेऊन आपल्यासारखं करायचंय भारतीय जनता पार्टी ही संघाच्या मुशीतून तयार झालेली भारतीय जनता पक्ष आहे आणि त्या पक्षाच्या कार्यपद्धतीत जो टिकला तो राहतो जो नाही टिकला तो परत जातो त्यामुळे आपण नाही घेतलं तरी जर दुसऱ्या पक्षात जात असतील तर त्यांना आपण प्रवेश दिला पाहिजे असं त्यांनी आम्हाला सूचित केलेलं आहे त्यामुळे आम्ही प्रदेश जो निर्णय घेईल तो निर्णय आम्हाला मान्य स्थानिकांचा विरोध साहजिक आहे निवडणुकीत एकमेकांविरुद्ध लढलेले राहतात एकमेकांविरुद्ध आरोप केलेले राहतात त्यामुळे स्थानिक नाराज असतात पण त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे का स्थानिकांच्या कुठल्याही हक्कावर गदा येणार नाहीये त्यांच्या त्यात ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या त्यात कुठे आडसर येणार नाही त्याच्यामुळे जर ते, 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 ते स्वेच्छेनं प्रवेश करीत असतील तर त्यांचे प्रवेश आपल्याला घ्यायचे भाजप शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या या वक्तव्यावरून सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते यांचा प्रवेश सुखकर झालेला असून येत्या काही दिवसात सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते यांच्यासह इतर पक्षातील पंधरा माजी नगरसेवक हे भाजपात प्रवेश करणार असल्याचं समजतं स्थानिकांचा विरोध डावलून सुधाकर बडगुजर आणि गणेश गीते यांना पक्ष प्रवेश मिळत असल्यानं पार्टी विथ डिफरन्सचा नारा भाजपकडूनच पायदही तुडवला जातो आहे हे निश्चित संजय परमार नाशिक न्यूज नाशिक